नमस्कार मित्रांनो, मी प्रफुल, Educate Bharat या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आत्ता हैदराबादच्या राजीव गांधी इंटरनॅशनल एअरपोर्टवर आहे. नुकतीच माझी फ्लाईट लँड झालेली आहे आणि नागपूरची फ्लाईट सकाळी सहाची आहे. आता मला किमान पाच ते सहा तास या एअरपोर्टवर थांबायचं आहे. अशातच मी Educate Bharat या माझ्या यूट्यूब चॅनलला जेव्हा भेट दिली तेव्हा माझ्या काही मित्रांच्या क्वेरीज होत्या, काही प्रश्न होते. सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या योजनेचं रजिस्ट्रेशन सुरू आहे आणि Educate भारतच्या माध्यमातून या योजनेचं रजिस्ट्रेशन कसं करायचं याबाबतचा व्हिडिओ तयार करण्याची विनंती करण्यात आलेली होती. माझ्याकडे जो वेळ आहे त्या वेळेचा सदुपयोग व्हावा, तो वेळ युटिलाइज व्हावा म्हणून मी आज हा एक व्हिडिओ तयार करतो आहे. अत्यंत सुंदर असं हे एअरपोर्ट आहे आणि त्या एअरपोर्टवर व्हिडिओ बनवण्याची संधी मला प्राप्त झालेली आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या योजनेचं रजिस्ट्रेशन करत असताना आपल्याला काही काळजी घ्यायची आहेत आणि जर ती काळजी आपण घेतली नाही तर आपली संच मान्यता चुकण्याची शंभर टक्के गॅरंटी आहे आणि ती चूक होऊ नये आणि या योजनेचं रजिस्ट्रेशन पण व्हावं आणि आपल्या शाळेची माहिती पण अचूक व्हावी यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा होणार आहे. आणि त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे की आपण Educate Bharat या चॅनलला पहिल्यांदा आला असाल किंवा याही पूर्वी आला असाल तर आपण या चॅनलला सबस्क्राईब करावं, व्हिडिओला लाईक करावं आणि हा व्हिडिओ सर्वांना शेअर करावा. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या पोर्टलचं रजिस्ट्रेशन आपल्याला सरळ प्रणालीच्या स्कूल पोर्टलवर करायचं आहे आणि त्या पोर्टलमध्ये जेव्हा आपण लॉग इन करू त्यावेळेस नेमकं आपल्याला काय करायचं आहे, काय चुका होणार नाही त्याची काळजी घ्यायची आहे, ते मी आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर चला मित्रांनो, आपण ते समजून घेऊया. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या योजनेचं रजिस्ट्रेशन करण्यासाठी आपल्याला education dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटला जायचं आहे. इथे गेल्यानंतर आपल्यासमोर या वेगवेगळ्या टॅब्स ओपन होतील. यातील स्कूल पोर्टल या टॅबला क्लिक करून आपल्याला शाळेचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. तर चला आपण स्कूल पोर्टलवर क्लिक करू. इथे क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक लॉग इन पेज येणार आहे. या ठिकाणी आपल्याला आपल्या शाळेचा I D password enter करून लॉग इन करायचं आहे. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर आपल्या शाळेचं लॉग इन होणार आहे आणि लॉग इन झाल्यानंतर आपल्यासमोर हा एक महत्त्वाचा पेज डिस्प्ले होईल आणि या ठिकाणी दिलेल्या सर्व सूचनांचं आपल्याला तंतोतंत पालन करायचं आहे. आणि जर आपण या बाबीकडे घाईघाईने दुर्लक्ष केलं तर आपल्या शाळेचं फार मोठं नुकसान होणार आहे. शाळेची संच मान्यता चुकू शकते, शाळेमध्ये पदं कमी जास्त होऊ शकतात आणि त्यामुळे पुढे जाण्यापूर्वी आपल्याला या सर्व सूचना समजून घ्यायच्या आहेत. पहिली सूचना अशी आहे की या ठिकाणी आपल्याकडे वेगवेगळे पॉइंट्स दिलेले आहेत. हे सर्व पॉइंट्स आपल्याला एकदा बघून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर सर्वात खाली चेक लास्ट इयर डेटा यावर क्लिक करायचा आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर परत एक नवीन पेज येईल. आता बघा, सरळ प्रणालीच्या स्कूल पोर्टलवर जी काही माहिती तुम्ही मागील सत्रामध्ये भरलेली होती ती सर्व माहिती तुम्हाला या पेजवर पाहायला मिळेल. ती सर्व माहिती आपल्याला काळजीपूर्वक बघायची आहे.
एक एक पॉईंटवर आपल्याला फोकस करायचा आहे, तपासून घ्यायचं आहे आणि मग जेव्हा आपली खात्री होईल तेव्हा आपल्याला खाली यायचं आहे आणि खाली आल्यानंतर इथे परत एक तुम्हाला ऑप्शन पाहायला मिळेल, I have read all information, यावर क्लिक करायचं आहे आणि सबमिटवर क्लिक करायचं आहे. आणि जेव्हा सबमिटवर क्लिक कराल तेव्हा परत एक पेज आपल्यासमोर डिस्प्ले होईल आणि त्या ठिकाणी पुन्हा पहिला जो पेज होता सेम पेज आपल्याला पाहायला मिळेल आणि या पेजमध्ये आपल्याला जो काही बदल नोंदवायचा असेल तो बदल आपल्याला टिक करायचा आहे. आणि जर आपण टिक केलं नाही तर मागच्या सत्रामध्ये जी माहिती होती तीच माहिती आपल्याला सध्याच्या सत्रामध्ये पण हवी आहे, त्यामध्ये काही बदल नाही असं समजलं जाईल. आणि ही बाब संच मान्यतेच्या दृष्टीने अत्यंत गंभीर आहे आणि त्यामुळे विशेषतः आपल्याला प्रत्येक गोष्ट काळजीपूर्वक तपासून घ्यायची आहे. आपल्या शाळेमध्ये जे काही बदल झालेले असतील, ज्या काही नवीन गोष्टी निर्माण झालेल्या असतील, भौतिक सुविधा निर्माण झालेल्या असतील किंवा काही साहित्य आपल्याला प्राप्त झालेलं असेल किंवा वर्गखोल्यांची निर्मिती झाली असेल, त्या सर्व बाबी आपल्याला तपासून घ्यायच्या आहेत. आणि जो काही बदल आपल्याला करायचा असेल त्या ठिकाणी या चेकबॉक्सवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि हे सर्व बदल केल्यानंतर आपल्याला सबमिट या टॅबवर क्लिक करायचं आहे. इथे आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ज्या ज्या ठिकाणी मी टिक केलेला आहे, चेक केलेला आहे ते सर्व पॉइंट्स आपल्याला दोन हजार चोवीस पंचवीसच्या सत्रामध्ये चेंज करायचे आहेत आणि ज्या ठिकाणी मी चेक केलेलं नाही ती माहिती आपल्याला जशीच्या तशी ठेवायची आहे. तर चला आता आपण सबमिट या बटनवर क्लिक करू आणि इथे क्लिक केल्यानंतर परत एकदा आपल्याला विचारलं जाईल की आपण जे केलेलं आहे ते योग्य आहे का. इथे ओकेवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि अशा पद्धतीने आपला जो स्क्रीन आहे तो अपडेट होईल. मग आपल्यासमोर स्कूल पोर्टल ओपन होईल आणि या ठिकाणी ज्या ज्या टॅबवर आपण चेक केलेलं होतं त्या सर्व टॅब आपल्यासाठी ओपन झालेले आहेत. यामध्ये आणखीन एक महत्त्वाची सूचना आहे की जर आपल्याला शाळेचा प्रवर्ग बदलायचा असेल, शाळेचं माध्यम चेंज करायचं असेल किंवा शाळेचं मॅनेजमेंट चेंज करायचं असेल तर अशा केसमध्ये आपल्याला एज्युकेशन ऑफिसर यांच्याशी संपर्क करावा लागेल. ते बदल आपल्याला करता येणार नाहीत, परंतु ज्या बेसिक गोष्टी आहेत, ज्या बेसिक बाबी आहेत तो बदल आपल्याला करण्याची परवानगी या पोर्टलला प्राप्त झालेली आहे. अशा पद्धतीने आपल्या शाळेचं लॉग इन झालेलं आहे आणि जेव्हा आपण या पेजच्या राईट साईडला याल त्यावेळेस आपल्यासमोर मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा ही टॅब आपल्याला पाहायला मिळेल आणि या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा याबाबतचा पेज डिस्प्ले होईल आणि हे संपूर्ण रजिस्ट्रेशन एकशे पन्नास गुणांचं आहे. अ ब क अशा तीन भागामध्ये या रजिस्ट्रेशनला विभागलेलं आहे. हे रजिस्ट्रेशन कसं करायचं याबाबत मी आपणास पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तोपर्यंत माझी परत एकदा सर्वांना विनंती आहे की Educate Bharat या चॅनलला जर आपण पहिल्यांदा आला असाल किंवा याही पूर्वी आला असाल आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरला असाल तर नक्कीच आपण या चॅनलला सबस्क्राईब करावं. तरी परंतु कारण सध्या मी प्रवासात आहे, तरी या योजनेचं महत्त्व लक्षात घेता, संच मान्यतेचं महत्त्व लक्षात घेता मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे, मोबाईलच्या साहाय्याने तयार केलेला आहे. सर्वांची प्रेरणा, सर्वांचं प्रेम मला अपेक्षित आहे. सर्वांना माझ्या संच मान्यतेच्या माहितीसाठी आणि मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या योजनेच्या सबमिशनसाठी, रजिस्ट्रेशनसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you, thank you so much.